नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसोबत झालेल्या लीज करारात नमूद असल्याप्रमाणे तासगावकर शुगर्स काळातील सन 2010-11च्या हंगामातील थकीत एफआरपी देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. प्रशासनानं कागदपत्रांची पडताळणी करून पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना थकीत रक्कम अदा केली होती. काही कारणांमुळे ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती. पण चंदगड तालुक्यातील सर्वच गावातील शेतकऱ्यांनी चंदगडचे तहसीलदार तसेच दौलत अथर्व प्रशासन यांच्याकडे व्याज नको पण मूळ एफआरपी देण्यासाठी निवेदन दिलं. त्या अनुषंगानं निवेदनाचा विचार करून थकीत एफआरपी देण्याची प्रक्रिया पुन्हा चालू झाल्यानं शेतकरी व ऊस उत्पादक पुरवठादार यांच्यामध्ये समाधानाचं वातावरण तयार झालं. शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन अथर्व ग्रुपचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी थकीत एफआरपी वितरण प्रक्रिया पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला. बँक खात्याची पडताळणी झालेल्या दुसऱ्या टप्प्यातील रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली. तसेच गावनिहाय शेतकऱ्यांच्या बँक खात्याची पडताळणी कारखान्याच्या शेती विभागाकडून सुरू आहे. प्रत्येक गावासाठी तारीख निश्चित करण्यात आली आहे. त्या दिवशी संबंधित शेतकऱ्यांनी कारखान्याच्या कार्यस्थळी उपस्थित राहून कागदपत्रांची पूर्तता करावी, असं आवाहन अथर्व प्रशासनाने केलं आहे.